ज्यांना ज्यांना रेस्टॉरंटमधला पायनॅपल रायता आवडतो ना, त्यांनी तरी ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. या रेसिपीवर तुम्ही नक्की फिदा होणार याची गॅरंटी. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनिता, अनिताज फूड बास्केटमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं पॅनमध्ये अर्धा कप पाणी आणि अर्धा कप साखर एकत्र करून त्याला उकळी आणून घ्यायची आहे. मार्केटमधूनच पायनॅपल आणताना त्या माणसाकडूनच मी पायनॅपल स्वच्छ करून घेतलेला आहे किंवा क्लीन करून घेतलेला आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याच्या जाड जाड स्लाइस करून घ्यायच्या आहेत. स्लाइस जाडच करायच्या, अजिबात पातळ करायच्या नाहीत, नाहीतर शिजवल्यानंतर अगदीच त्या पाण्यामध्ये विरघळून जातील. पायनॅपलच्या स्लाइसच्या मधोमध जो जाड भाग आहे तोही आपल्याला यातला काढून टाकायचा आहे. हा जाड भाग काढण्यासाठी मी इथं नोझलचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे नोझल नसेल तर एखाद्या बॉटलच्या झाकण आहे त्या झाकणाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही काढू शकता किंवा सरळ सुरीच्या साहाय्याने सुद्धा काढलं तरी सुद्धा चालेल. इथं मी नोझलच्या साहाय्याने सर्व स्लाइसचा मधला जो जाड भाग आहे तो काढून घेतलेला आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जर स्लाइसला कुठं ब्राऊन रंग असेल डार्क तर तो काढून टाकायचा आहे. इथं सर्व स्लाइस आपल्या तयार आहेत. पॅनमध्ये पाणी आणि साखर उकळलेलं आहे, साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि पाण्याला उकळी आली आहे. आता त्यामध्ये स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सर्व पायनॅपलच्या स्लाइस ओळीने आपल्याला लावून घ्यायचे आहे आणि त्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं उकळी आणून घ्यायची आहे. 7-8 मिनिटांनंतर परत एकदा चेक करायचं. पायनॅपलच्या स्लाइस खालच्या बाजूने बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सर्व स्लाइस पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूने पायनॅपल स्लाइस व्यवस्थित शिजून होतील. परत एकदा झाकण लावून एक चांगली वाफ काढायची आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि पायनॅपलच्या फोडी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्या एकदा चेक करून बघायच्या. थंड झालेल्या फोडी एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवल्यास आठवडाभर आरामात राहते. जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला पायनॅपल रायता बनवता येतो. मी दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या फोडी फ्रीजमधून बाहेर काढलेल्या आहेत. स्क्रीनवर बघू शकता, सर्व फोडी ताटामध्ये काढून त्याला रूम टेम्परेचरवर आणून दिलेलं आहे. जर पाहुणे येणार असतील, घरी एखादे लहान फंक्शन असेल तर अशा वेळी अशी पूर्वतयारी करून ठेवू शकता. इथं सर्व स्लाइस बाहेर काढून प्लेटमध्ये रूम टेम्परेचरला आणून दिले आहेत. फोडी जर व्यवस्थित शिजवलेल्या असतील आणि फ्रीझरमध्ये एअरटाईट डब्यात ठेवत असाल तर महिनाभर सुद्धा आरामात छान राहतात. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कात्रीने मी त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत.
फोडी फार बारीक सुद्धा करू नयेत आणि अगदी मोठ्या मोठ्या सुद्धा करू नयेत. रायता खाताना पायनॅपलच्या फोडी दाताखाली आल्या पाहिजेत आणि त्याचा स्वाद आपल्याला लागला पाहिजे, इतक्या फोडी असायला पाहिजेत. माझ्याकडे दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार होते म्हणून ही सर्व तयारी मी आदल्या दिवशी रात्री करून ठेवली होती, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सोपं जावं. हे घरी बनवलेलंच दही आहे. घरच्या घरी घट्ट वडीसारखं दही कसं लावायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. स्क्रीनवर बघू शकता, अगदी उंच भांड्यात दही लावून सुद्धा अगदी घट्ट वडीसारखं दही लागलेलं आहे. याच्यामध्ये कुठलीही पावडर घातलेली नाही. प्युअर दुधाचं दही हे घरी मी बनवलेलं आहे. पूर्ण दही व्यवस्थित हलवून घ्यायचं. एकदा दह्यामध्ये चमचा घातल्यानंतर परत तसंच ठेवलं तर दह्याला पाणी सुटतंय, म्हणून कधीही एकदा दही मोडल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. इथं मी 250 ml च्या कपानी 1 कप दही घेतलेला आहे. मेजरमेंट मी मुद्दाम देत आहे की जेणेकरून चव सेम तुम्हाला परफेक्ट मिळेल. 1 कप दही काढून घेतल्यानंतर भांड्यातलं पूर्ण दही मी चमच्याने हलवून ठेवलेलं आहे. स्क्रीनवर बघू शकता, 1 कप दही मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि व्हिस्कच्या साहाय्याने दही आपल्याला व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. इथं हँड मिक्सीचा किंवा मिक्सरचा वापर करायचा नाही, नाहीतर जाडसर ताक त्याचं तयार होईल. हे दही घट्टच राहायला हवे. इथं ज्या पायनॅपलच्या फोडी कट करून ठेवलेल्या आहेत त्या आता आपल्याला दह्यामध्ये घालायच्या आहेत. फोडी किती घालायच्या, त्याची क्वांटिटी किती असायला पाहिजे हा सगळ्यांचा आपल्या आपल्या आवडीचा प्रश्न आहे. फोडींचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पांढरं मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळं मीठ आणि चाट मसाला याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्व मसाले दह्यामध्ये घालून एकसारखं व्यवस्थित आपल्याला हलवायचं आहे आणि यामध्ये 2 टेबलस्पून होईल इतकी आपल्याला साखर घालायची आहे आणि साखर घालून सुद्धा परत 2 मिनिटं व्यवस्थित हलवायचं आहे. साखर विरघळेपर्यंत 5 मिनिटं झाकून ठेवायचं. इथं आपला पायनॅपल रायता तयार झालेला आहे. अगदी खरं सांगू का, ह्या पायनॅपल रायत्याची टेस्ट एकदम अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला जर पायनॅपल रायता आवडत असेल ना तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की करून बघा. इथं माझी पायनॅपल रायत्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.